लोकसभा मतदान निवडणुकीसाठी पाचव्या टप्प्यातलं मतदान महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आपण पाहतो की वीस मे रोजी ठाणे लोकसभा मतदान मतदारसंघासाठी मतदान होणार आहे आणि महायुतीचे उमेदवार म्हणून नरेश म्हस्के निवडणुकीच्या रिंगणात आहेत. कशा पद्धतीनं प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे, कशा पद्धतीने रणनीती आखली जाते आपण जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आहेत शिवसेनेचे नेते उपनेते विजय नाहटा सर. सर नमस्कार, कोकण दर्पणच्या ह्या विशेष भेटीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार.
नरेश म्हस्के महायुतीचे उमेदवार आहेत आणि सर्व प्रचाराची धुरा जी आहे नवी मुंबईची प्रामुख्याने शिवसेनेचे नेते म्हणून आपल्यावरती आहे. कसं पाहता एकूणच ह्या परिस्थितीकडे?
सुरुवातीला थोडा आमचा उमेदवार उशिरा डिक्लेअर केल्यामुळे आम्ही चिंतेत होतो, परंतु एकदा उमेदवार डिक्लेअर झाल्यानंतर ज्या पद्धतीनं प्रचाराचा एक वेग घेतलेला आहे आणि ज्या पद्धतीनं लोकांचा प्रतिसाद मिळतो आहे त्यामुळे मला असं वाटतं की ही निवडणूक खूप सोपी झालेली आहे. म्हणजे आम्ही गहाळ आहे तशातला अर्थ नाही, परंतु आता तुम्ही पाहिलं असेल ऐरोलीची रॅली, मुंबईमधल्या बेलापूर मतदारसंघातल्या दोन रॅलीज, कार्यकर्त्यांचा मोहोळ आणि इतर सर्व पक्षांचा, मग भाजप असेल, मनसे असेल, आठवले गट असेल, शिवसेना असेल, रासपा असेल, या सगळे कार्यकर्ते अतिशय उत्साहाने म्हस्केंच्या प्रचाराला लागलेले आहेत आणि प्रत्येकजण घरोघर जाऊन मग ते जे काही साहित्य प्रचाराचं असेल त्याचं वाटप करतो आहे, मतदारांना मार्गदर्शन करतो आहे, केंद्र शासनाने केलेली कामं, राज्य शासनाने केलेली कामं आणि मोदी साहेबांची इमेज आणि त्यांनी देशाचं जे नाव वाढवलेलं आहे, देशाची अर्थव्यवस्था मजबूत केलेली आहे, तीनशे सत्तर कलम हटवलेलं आहे, राम मंदिर बांधण्यामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे, या सगळ्या गोष्टींचा परिणाम लोकांवर आधीच झालेला आहे. त्याची उजळणी करून लोकांना मोदींना पुन्हा तीन तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी म्हस्के साहेबांना मत देणं गरजेचं आहे असं आम्ही मतदारांना आवाहन करतो. त्याला प्रचंड प्रतिसाद मिळतो आहे आणि मला असं वाटतं ज्या पद्धतीचे कार्यकर्ते, ज्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते सगळे आमच्याकडे आहेत, त्यामुळे ही निवडणूक लाखोच्या फरकाने, लाखोच्या आम्ही जिंकू याच्याबद्दल माझ्या मनामध्ये काही शंका नाही.
सर, ज्या पद्धतीने नरेश म्हस्के पनवेल ठाणे महानगरपालिकेचे नगरसेवक, सभागृह नेते किंवा महापौर ही पदं भूषवताना थेट लोकसभेच्या रणांगणात तुम्ही त्यांना उतरलेलं आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही म्हटलात की लाखोचा लीड आम्ही देऊ, परंतु दोन हजार चौदा किंवा एकोणीसशे निवडणूक बघितली ती तीन ते सव्वा तीन लाखाच्या मताधिक्यांनी समोर महायुतीचे उमेदवार राजन विचारे विजयी झालेले आहेत. हे आव्हान कशा पद्धतीने तुम्ही मिळणार आहात?
आव्हान नाही, बघा ते झाले त्याची दोन कारणं होती महत्वाची. एक धनुष्यबाण शिवसेना आणि दुसरं भाजप. त्यावेळी दोन पक्षांची युती होती. आता दोन्ही पक्ष मस्केंच्या मागे आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे काहीच राहिलेलं नाही, काहीच राहिलेलं नाही. आणि तुम्ही पाहिलं असेल ना, मुंबईमध्ये ही जी शिल्लक सेना आहे उबाठाची, त्या हाताच्या बोटावर मोजण्या इतके कार्यकर्ते आहेत. शरद पवार साहेबांचा जी काही राष्ट्रवादी आहे त्याची इथे कार्यकर्ते जवळजवळ नसल्यास जमा आहे आणि काँग्रेसही तशी काही फार इथं सशक्त नाहीये. त्यामुळे ज्या मताच्या आधारे, ज्या पक्षांच्या आधारे, ज्या चिन्हाच्या आधारे उभे राहिले होते राजन विचारे दहा वर्ष निवडून आले होते, ते सगळं आमच्याकडे आहे. त्यामुळं पूर्ण आता चित्र पालटलेलं आहे. त्यामुळं विचारांची निवडून येण्याची शक्यता शून्य आहे.
पण सर, ज्या पद्धतीनं संजीव नाईक जे माजी खासदार होते त्यांनी प्रभावीपणे ह्या उमेदवारीसाठी दावेदारी केलेली होती, जरी ते एक मित्रपक्ष असतील, घटक पक्ष असतील, तरी देखील कुठेतरी ह्या प्रचारामध्ये असं तुम्हाला काही वाटतं वाटतं काय?
उलट आहे. तुम्ही जर जाऊन थोडं फील्डवर फिरा, तुमच्या लक्षामध्ये येईल की भाजपचे नव्या मुंबईमधले सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी हे आमच्या शिवसेनेपेक्षा जास्त आक्रमकपणे आणि जास्त खोलवर जाऊन प्रचार करतायत, ते तुमच्या लक्षात येईल. कारण मोदींना पंतप्रधान करण्यासाठी सगळ्यांचं सगळ्या बाजूनी प्रेशर आहे आणि ती काळाची गरज आहे. त्यामुळे ती नाराजी वगैरे असते. आता आम्ही तिकीट मागितलं ज्यांनी, आणि कसं असतं की प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की मला तिकीट मिळालं पाहिजे, पण एकदा तिकीट कुणाला तरी एकाला मिळाल्यानंतर बाकी सगळे लोक कामाला लागतात. सरनाईक साहेबांनी मागितलं होतं, अं, इतर अनेक लोकांनी मागितलं होतं, परंतु नाही मिळाल्यानंतर सगळे कामाला लागलेले तुम्हाला दिसत आहेत.
परंतु ज्या पद्धतीनं शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के मैदानात आहे, दोन्ही खरी तर पहिलं तर उबाठा शिवसेना गट असेल किंवा शिंदे गटांची शिवसेना असेल, ह्या दोन शिवसेनेमध्ये खऱ्या अर्थानं इथले जे तुंबळ युद्ध आहे ते आहे. अशा पद्धतीनं धनुष्यबाणाचा जो लाभ आहे कुठेतरी भावनिक लाभ जो आहे तो त्या उबाठा गटाला होऊ शकतो का काय?
नाही, धनुष्यबाण आमच्याकडे आहे, त्याचा लाभ आम्हाला होईल. आणि तुम्ही म्हणता तुंबळ युद्ध वगैरे काही नाही, एकतर्फी लढाई आहे. जितक्या फरकाने विचारे जिंकले होते त्याच्यापेक्षा जास्त फरकाने ते हरतील. तुम्ही म्हणजे काळ्या दगडावरची रेघ आहे, काही त्याच्यामध्ये लढाई वगैरे मोठी नाहीये, एकतर्फी आहे.
ठाणे लोकसभेमध्ये आपल्याकडे दोन विधानसभा मतदारक्षेत्र आहेत, तर नवी मुंबईकरांना एकूणच मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
नव्या मुंबईच्या मतदारांना मी आवाहन करेल की ज्या नरेंद्र मोदींनी देशाची मान जगामध्ये उंचावली आहे, ज्या नरेंद्र मोदींनी देशाची अर्थव्यवस्था पाचव्या नंबरवर आणली, लवकरच चौथ्या नंबरवर येणार आहे, ज्या नरेंद्र मोदींनी हजारो वर्षाचा राम जन्मभूमीचा विषय संपवला आहे, सुंदर मंदिर बनवलं आहे, ज्या नरेंद्र मोदींनी काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम हटवलं आहे, ज्या मोदींनी ट्रिपल तलाक सारखा अतिशय जाचक अशा प्रकारची रूढी होती ती बंद केलेली आहे, ज्या नरेंद्र मोदींनी डिफेन्समध्ये देशाला स्वयंपूर्ण केलेलं आहे आणि जगामध्ये सर्वात लोकप्रिय नेता म्हणून ज्यांनी मागची दोन तीन वर्ष खूप फरकाने सर्वात पुढे गेलेले आहेत, जगामध्ये देशाची मान त्यांनी उंचवलेली, त्या माणसाला, त्या नेत्याला तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी आणि सन्माननीय मुख्यमंत्री सन्माननीय शिंदे साहेब यांनी ज्या धडाक्याने गोरगरिबांसाठी हजारो निर्णय घेतलेले आहेत, अभूतपूर्व निर्णय, अकल्पित निर्णय, स्वप्नवत निर्णय घेतलेले आहेत आणि ते या पक्षासाठी, या राज्यातल्या जनतेसाठी रात्रंदिवस काम करत आहेत. या दोन्ही व्यक्तींसाठी आणि देशासाठी, आपल्या डेव्हलपमेंटसाठी म्हस्के यांना मतं द्यावी अशी मी आवाहन करतो.
अ, धन्यवाद. हे होते विजय नाहटा, जे शिवसेनेचे एक अ, नेते आहेत. खऱ्या अर्थानं राजन विचारे जे दोन वेळा खासदार झाले, कारण त्यांच्याकडे धनुष्यबाण होतं. आता हे धनुष्यबाण आमच्याकडे आहे, त्यामुळे आमचा विजय हा निश्चित आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, यांनी ज्या पद्धतीनं धडाकेबाज कार्य केलेलं आहे त्यामुळं महायुतीचा विजय आणि शिवसेनेचा विजय हा निश्चित आहे, असा विश्वास शिवसेनेचे नेते विजय नाहटा सरांनी व्यक्त केलेला आहे. सर धन्यवाद, खूप खूप आभार.
धन्यवाद.